एक नया इतिहास लिखेंगे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Lokjagar Indiaच्या या यूट्यूब चॅनलवर आणि मी संयुक्ता देशमुख थेट दिल्लीवरून. आज आपण बोलणार आहोत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कालच्या जोरदार भाषणाबद्दल, ज्यामध्ये त्यांनी पाकिस्तानला चांगलंच खडे बोल सुनावलं. पण हे भाषण खरंच अपेक्षेप्रमाणे होतं का? याशिवाय तुर्कस्तानच्या ड्रोन हल्ल्यामागचं सत्य काय आहे आणि पाकिस्तानच्या नव्या जे टेन सी विमानांनी आपल्या राफेलला कसं पाडलं? आणि हो, मीडियाने तर लाहोर कराची जिंकल्याच्या बातम्या पसरवल्या, यातलं खरं काय आणि खोटं काय? चला तर सविस्तर जाणून घेऊया. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा जेणेकरून आमचे नवे व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. काल रात्री आठ वाजता जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला संबोधित करायला सुरुवात केली तेव्हा सगळ्यांच्या अपेक्षा गगनाला भिडल्या होत्या. मी स्वतःच विचार करत होते की आज मोदीजी पाकिस्तानला त्यांच्याच भाषेत उत्तर देतील आणि खरंच त्यांनी पाकिस्तानला चांगलं सुनावलं. त्यांनी सांगितलं, पाकिस्तान हा दहशतवाद्याचा कारखाना आहे, त्याचा खरा चेहरा जगाने पाहिला आहे, त्याच्याशी व्यापार होऊ शकत नाही, रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही. पण थांबा, हे सगळं आपण याआधी ऐकलंय नाही का? मोदीजींनी एकच नवीन गोष्ट सांगितली, जर पाकिस्तानशी बोलायचं असेल तर ते दहशतवाद आणि पीओकेवर बोलणार, काश्मीरवर नाही, तर फक्त पीओकेवर. आता याचा अर्थ काय? मोदीजी स्पष्टपणे म्हणतात की पीओके हा भारताचा भाग आहे आणि यात काही नवीन नाही. दोन हजार एकोणावीस मध्ये कलम तीनशे सत्तर आणि पस्तीस ए हटवले गेले. सर्वोच्च न्यायालयानेही सांगितले की संपूर्ण काश्मीर आपला आहे. मग प्रश्न असा आहे की पीओके हा शब्द का वापरला जातोय आणि जर वापरला जातोय तर त्यावर कारवाई का होत नाही? कारण भारताच्या नकाशात पीओके किंवा अक्साई चीन दाखवणं हा गुन्हा आहे. एका वर्षाची शिक्षा आणि पाच लाखाचा दंड होऊ शकतो. पण मित्रांनो, मला खरं सांगायचं तर या भाषणात ती धार नव्हती जी आपण अपेक्षा करत होतो. लोकांना वाटलं मोदीजी असं काहीतरी बोलतील की देशात उत्साह संचारेल, पण हे भाषण एन एस ए विक्रम मिस्री आणि इतरांनी याआधीच सांगितलेल्या गोष्टींची पुनरावृत्तीच होती. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपण बोलू त्या ड्रोन हल्ल्याबद्दल ज्याची सध्या सगळीकडे चर्चा आहे. असं सांगितलं जातं की हे ड्रोन तुर्कस्तानचे होते आणि तुर्कस्तानचे ड्रोन सध्या जगात दुसऱ्या क्रमांकावर आहेत.
अमेरिका पहिल्या क्रमांकावर आहे, पण तुर्कस्तानने फक्त सहा वर्षात दोन ड्रोन तंत्रज्ञानात कमाल केली. युक्रेन रशिया युद्धात या ड्रोननी रशियाची विजय परेड थांबवली आणि आता या ड्रोनचा वापर पाकिस्तानने भारताविरोधात केलेला आहे. पाकिस्तानने चारशे ड्रोन भारतात पाठवले, पण थांबा, हे ड्रोन सैन्याचे नव्हते, त्यात मशीन गन, बॉम्ब किंवा स्फोटके नव्हती. मग हे ड्रोन का पाठवले? कारण त्यांचा उद्देश होता आपल्या हवाई संरक्षण यंत्रणेची माहिती गोळा करणे. पन्नास पन्नासच्या गटात हे ड्रोन पाठवले गेले. जसं एखादी माता बदक तिचे पिल्ल या या ड्रोननी आपले ऑटो एअर मिसाईल्सचा डेटा गोळा केला आणि तो तुर्कस्तानला पाठवला. पण यापेक्षा मोठा धक्का म्हणजे चीनच्या जे टेन सी विमानाने आपले दोन राफेल पाडले. हो मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकलं. चीनचे P L fifteen E missile आणि जे टेन सी विमान इतके प्रगत आहेत की त्यांनी राफेलला अपयशी ठरवलं. आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे ही विमाने पाकिस्तानला एक मे रोजी मिळाली. आपल्या गुप्तचर यंत्रणांना याची काहीच माहिती नव्हती आणि हा या युद्धातील सगळ्यात मोठा धक्का होता. आणि याचा परिणाम काय झाला तर राफेल बनवणाऱ्या कंपनीचे शेअर्स रोज पडतात आहे आणि चीनच्या कंपन्यांचे शेअर तीस चाळीस टक्के वाढले. याचा अर्थ हतियारांच्या बाजारपेठेत आता तुर्कस्तान आणि चीन हे नवे खेळाडू उदयाला येत आहेत. आता आपण बोलू आपल्या मीडियाबद्दल. मीडियाने तर सगळीच हद्द पार केली. अंजना ओम कश्यप म्हणाली, आपण लाहोरवर कब्जा केला. रिपब्लिक भारताने कराची नष्ट केल्याचे सांगितले. रात्रभर बातम्या चालल्या की आपण पाकिस्तानचा तख्ता उलथवला, जनरल असीम मुनीर यांना अटक केली. मला तर लोकांचे फोन येत होते की हेल्मेट घालून झोपायचं का? मी म्हटलं हेल्मेट तर ठीक आहे, पण उरलेल्या शरीराचं काय? खरं सांगायचं तर या मीडियावर हसावं की रडावं हेच कळत नाहीये. जर कोणी समजदार पंतप्रधान असता तर या मीडियावर बंदी घातली असती, त्यांना मानसिक रुग्णालयात पाठवलं असतं, त्यांच्या मालकावर एफ आय आर दाखल करून तिहाड जेलमध्ये पाठवलं असतं. पत्रकारांना शिकवण्याची शिकवण्यासाठी अठ्ठावीस मिनिटाचा व्हिडिओ बनवा आणि परत पैसे कमवा, पण मीडियाला कोण शिकवणार? बार कौन्सिल्स वकिलांना शिकवते, एम सी आय डॉक्टरांना शिकवते, पण पत्रकारांना कोण शिकवणार? मला वाटतं मोदीजींनी तीस दिवस या पत्रकारांचे क्लास घ्यायला हवी. अर्धे पागल होतील आणि बाकीचे आत्महत्या करतील.
आता प्रश्न असा आहे की पुढे काय? पीओके आपलं होतं आणि राहील. गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत सांगितलं, आम्ही पीओके साठी जीवही देऊ. मग आता वाट कसली पाहताय? सैन्याला फक्त चार दिवस परवानगी द्या. मोदीजी, तुम्ही चार दिवस अयोध्या, काशी, मथुरा फिरा किंवा लोककल्याण मार्गात झोपून जा. अमित शहा, डोवाल, संरक्षण मंत्री सगळेच झोपा. फक्त चार माणसं हवीत, सी डी एस, लष्कर प्रमुख, नौसेना प्रमुख आणि वायुसेना प्रमुख. चार दिवसात आपलं सैन्य पीओके परत आणेल याची मला खात्री आहे. आणि जर दहा तारखेला युद्धविराम झाला नसता तर आज तेरा तारखेला आपण पीओके जिंकला असता. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये नेहरूंनी चूक केली, एकोणीसशे एकाहत्तर मध्ये इंदिरा गांधींची चूक झाली, पण या सरकारला सगळं माहिती आहे. मग आता बस युद्ध तीन चार दिवसातच का थांबवलं? आपलं सैन्य सज्ज आहे, आपल्या जवानांचं रक्त खळबळतंय. आता सरकारने फक्त एकच पाऊल पुढे टाकायचं आहे. पीओके आपलाच आहे आणि तो आपणच परत आणणार. तुम्हाला काय वाटते? मोदीजींचं भाषण तुम्हाला कसं वाटलं? ड्रोन हल्ल्याबद्दल तुमचं काय मत आहे आणि मीडियाच्या या नौटंकीबद्दल तुम्ही काय म्हणाल? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है. एक नया इतिहास लिखेंगे.